नमस्कार मंडळी, annapoorna jayanti ही 14 डिसेंबरला 4 वाजून 58 मिनिटांनी सुरू होत आहे, तर 15 डिसेंबरला 2 वाजून 31 मिनिटांनी समाप्त होत आहे. तर या दिवशी अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नपूर्णा मातेची स्थापना करावी. जसे घरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर या दिवशी आणणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी मूर्ती आणून तिची मूर्तीची पूजा आपण स्वयंपाकघरातच करावी. अन्नपूर्णा माता ही धनधान्याची देवी असून आपण आपली स्वयंपाक रूम नेहमी स्वच्छ ठेवावी आणि अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी आपल्या स्वयंपाकघरात अन्नपूर्णा मातेची पूजा करावी. annapoorna jayanti ही का बरं मनवली जाते? तर एकदा पृथ्वीवर खूप अन्नाचा तुटवडा पडला होता. सर्व लोक ब्रह्मा विष्णूची आराधना करत होते. त्यावेळेस ब्रह्मा विष्णूंनी शिवाला तपस्येमधून उठवले आणि पृथ्वीवरील उपासमार सांगितली. त्यावेळेस शिवानी पार्वतीला पृथ्वीवर अन्नपूर्णा मातेचं रूप घेऊन पाठवलं. त्याच दिवशीपासून annapoorna jayanti ही मार्गशीर्ष पौर्णिमेला मनवली जाते. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी आपल्या गॅसजवळ एक कणकीचा दिवा लावावा. धान्याने भरपूर करावे. तर देवीला पंचामृताने स्वच्छ करावे, तिला हळदी कुंकू वाहावे, फूल अक्षदा वाहावे. त्यांना जशी श्रावण सोमवारमध्ये आपण शिवाला शिवमूठ वाहतो, त्याचप्रमाणे अन्नपूर्णा मातेलाही व्हायची आहे. शक्यतो गव्हाचा वापर न करता तांदूळाचाच वापर करावा. मार्गशीर्ष पौर्णिमा ही 15 डिसेंबरला आहे, तर त्याच रोजी annapoorna jayanti सुद्धा आहे. अन्नपूर्णा ही धनधान्याची देवी मानले जाते. तर अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी काय करावे, तिला कसं धनधान्याने भरपूर करावे? तर देवीला पंचामृताने स्वच्छ करावे, तिला हळदी कुंकू वाहावे, फूल अक्षदा वाहावे. त्यांना जशी श्रावण सोमवारमध्ये आपण शिवाला शिवमूठ वाहतो, त्याचप्रमाणे अन्नपूर्णा मातेलाही व्हायची आहे. शक्यतो गव्हाचा वापर न करता तांदूळाचाच वापर करावे. तिच्या खांद्यापर्यंत येतपर्यंत आपल्याला मोठमोठ तांदूळ सतत वाहत राहायचे आणि अन्नपूर्णा मातेचा जाप करायचा आहे. अन्नपूर्णा ही धनधान्याची देवी असून तिचा जाप करत राहायचा आहे आणि तिला प्रसन्न करायचा आहे. खांद्यापर्यंत तांदूळ आल्यानंतर हे तांदूळ आपल्याला आपल्या कोठीमध्ये ठेवायचे आहे आणि थोडे तांदूळ अन्नपूर्णेच्या खाली ठेवायचे आहे. तसेच शुक्रवारी दिवशी हा उपाय करणे खूप चांगले आहे. हप्त्यातून एकदा शुक्रवारी अन्नपूर्णा मातेचे तांदूळ बदलत राहावे. थोडे तांदूळ पाखरांना द्यावे, तर उर्वरित तांदूळ आपल्या रोजच्या वापराच्या तांदळांमध्ये ठेवावे. अन्नपूर्णा जयंतीला अशा प्रकारे तांदूळ मूठ भरावी. मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेची jayanti आहे. या दिवशी अन्नपूर्णा मातेची मूर्ती आणणे खूप शुभ मानले जाते. त्या दिवशी नाही आणल्यास आपण मंगळवारी किंवा शुक्रवारी आणू. अन्नपूर्णा मातेचा मंत्र असा आहे की अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थे भिक्षा देही व पार्वती. पूजा करताना या मंत्राचा जाप करावा.